या हॉस्पिटलमध्ये three Tesla M R I, one twenty eight slice C T scan, अतिशय अत्याधुनिक असे पाच ऑपरेशन थिएटर्स आहेत. आपल्या हॉस्पिटलमध्ये सोळा बेडचे I C U उपलब्ध आहे.
घरात ना लाईट, ना पाण्याचा नळ, ना कुठल्या सुखसुविधा किंवा इतर चैनीच्या वस्तू. सोबतीला एक मुंगूस, एक घुबड आणि इतर काही पक्षी. बाकी कुणाची ना सोबत ना संगत. असं एकटा आणि कुठल्या सुखसुविधांशिवाय आजच्या काळात कुणी राहू शकतं का? खरोखरच अशक्य. पण ज्येष्ठ वनस्पतीशास्त्रज्ञ डॉक्टर हेमा साने असंच साधं सरळ जीवन जगले आणि अखेरचा श्वास सोडतानाही हाच साधेपणा त्यांनी जपला. हेमा साने यांचं शुक्रवारी पहाटे पुण्यात राहत्या वाड्यात निधन झालं. पण निसर्गाशी एकरूप होऊन राहण्याची अतिशय साधी सुधी जीवनशैली त्यांनी आयुष्यभर सांभाळली. हेमा साने कोण होत्या, कसं जगावेगळं जीवन त्या जगायच्या, हे पाहू आजच्या या आगळ्या वेगळ्या भागातून. नमस्कार, मी श्रीहरी धुमाळ, आपण बघताय Bol bindas. ज्येष्ठ वनस्पती शास्त्रज्ञ डॉक्टर हेमा साने यांचं शुक्रवारी पहाटे पुण्यात निधन झालं. वनस्पती क्षेत्राच्या एन्सायक्लोपीडिया अशी त्यांची ओळख होती. मध्यवर्ती पुण्यात बुधवार पेठेत त्या राहायच्या. हेमा साने यांचा जन्म तेरा मार्च एकोणीसशे चाळीसचा. त्यांनी वनस्पतीशास्त्र विषयात M S C P H D पदवी संपादन केली. भारतीय विद्याशास्त्रातल्या एम ए एम फिलपर्यंत शिक्षण घेतलं. पुण्यातील आबासाहेब गरवारे महाविद्यालयात साने या वनस्पतीशास्त्र विभागाच्या प्रमुख म्हणून सेवानिवृत्त झाल्या. पुण्यातील जोगेश्वरी मंदिरासमोर शीतलादेवी पार भागातील जुनाट आणि पडक्या वाड्यात त्या राहायच्या. वाड्यात त्यांच्यासोबत चार मांजरे, एक मुंगूस, एक घुबडासह काही पक्षी राहत. हेच माझे कुटुंब असे त्या सांगत. त्यांच्या घरात विजेचा ना दिवा, दूरचित्रवाणी संच, refrigerator, water heater, microwave, mixer यापैकी कोणतीही आधुनिक उपकरणे नव्हती. जवळपास साठ वर्षे त्या लाईटशिवाय राहिल्या. नोकरीतील शेवटची दहा वर्षे त्यांनी लुना ही गाडी वापरली. तोपर्यंत आणि त्यानंतरनं त्या नोकरी व्यतिरिक्त इतरत्र पायीच जायच्या. वाड्यातील विहिरीतील पाण्याचाच त्या वापर करत असत. कॉर्पोरेशनचं पाणी त्यांनी वापरलं नाही. त्यांनी कधीच दूरध्वनी वापरला नाही ना मोबाईल. त्यांच्याशी संपर्क साधायचा झाला तर त्यांना थेट भेटावं लागायचं. दिवसा सूर्यप्रकाशात आणि रात्री कंदिलाच्या प्रकाशात त्या अभ्यास, संशोधन आणि लेखन करायच्या. वनस्पतीशास्त्र आणि पर्यावरण या विषयांवरच नव्हे तर इतिहास, प्राच्यविद्या विषयांवर मिळून त्यांनी तीसहून अधिक पुस्तके लिहिली. अलीकडील काही वर्षे त्या सौर ऊर्जेवर चालणारा दिवा वापरायच्या. हेमा साने यांनी अनेक पुस्तके लिहिली. ही सगळी पुस्तकं त्यांचं वनस्पती, पर्यावरण आणि भोवताल संबंधीचं प्रेम जागवतात. आपले हिरवे मित्र, पुणे आणि परिसरातील दुर्मिळ वृक्ष, बुद्ध परंपरा आणि बोधिवृक्ष ही त्यातली काही पुस्तकं. वा द वर्तक यांनी संपादित केलेल्या शंभर एक संशोधन प्रबंधातील काही प्रबंध, सम्राट अशोकावरील देवानुपिय, पियदसी रात्रो अशोक ही पुस्तकेही त्यांनी लिहिली. तसेच कॉलेजमधील विद्यार्थ्यांसाठी त्यांनी बायोलॉजी, इंडस्ट्रीयल बॉटनी, प्लांट या विषयांसह पुस्तकाचं लेखन केलं. पर्यावरण, निसर्ग संवर्धन यावर त्यांनी प्रचंड काम केलं. या क्षेत्रातील विविध नामवंत संस्थांकडून त्यांना पुरस्कारही गौरवण्यात आला आहे. वनस्पतीशास्त्राच्या अनेक विद्यार्थ्यांना त्यांनी पी एच डीसाठी मार्गदर्शन केलं. आज माणसाच्या गरजा प्रचंड वाढल्या. चैनीच्या वस्तू वापरण्याकडे प्रत्येक माणसाचा कल असतो. चंगळवादी जीवनशैली लोकांनी स्वीकारली, पण हेमा साने यांनी आजच्या जगातही किती साधं, सरळ आणि निसर्गाला पूरक जगता येतं हे दाखवून दिलं. आज माणसाने नको तेवढ्या आपल्या गरजा वाढवल्या. हे करताना त्यांनी निसर्ग, पर्यावरणाला जेवढं ओरबडता येईल तेवढं ओरबडले. त्यामुळेच आज ग्लोबल वॉर्मिंगसारख्या समस्या निर्माण झाल्या. हेमा साने यांच्यासारख्या एका वनस्पती शास्त्रज्ञानं मात्र वेगळी वाट धरून माणूस कमी गरजातही जगू शकतो हे सिद्ध केलं. त्यांचा आदर्श घेणं खरंच आपल्याला जमेल का? तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. जय हिंद.